हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आचारसंहिता ह्या तारखेपासून लागू, पाच सविस्तर अपडेट आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes असेच नवनवीन अपडेट घेऊन आपल्यासमोर नेहमी तयार आहे. पाहूया सविस्तर न्यूजचे स्पष्टीकरण. केंद्रीय निवडणूक आयोगाने नुकताच राज्यातील विधानसभा निवडणुकीसाठीचा आढावा दौरा पूर्ण केला. या दौऱ्यात त्यांनी दिवाळीपूर्वी निवडणुका होणार असल्याचे संकेत दिले आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाने नुकताच राज्यातील विधानसभा निवडणुकीसाठीचा आढावा दौरा पूर्ण केला. या दौऱ्यात त्यांनी दिवाळीपूर्वी निवडणुका होणार असल्याचे संकेत दिले आहेत. दरम्यान हरियाणा आणि जम्मू काश्मीर निवडणुकीचा आठ ऑक्टोबरला निकाल जाहीर होणार आहे. यानंतर दहा ऑक्टोबरला या दोन्ही निव राज्याच्या निवडणुकीचा कार्यक्रम संपेल. नियमानुसार एका निवडणुकीचा कार्यक्रम संपेपर्यंत दुसरी निवडणूक घोषित करता येत नाही. त्यामुळे राज्यात तेरा ऑक्टोबरनंतर विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रमाची घोषणा होईल आणि त्याच दिवशीपासून आचारसंहिता लागू होणार असल्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्र नवी विधानसभा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अस्तित्वात यायला हवी. तत्पूर्वी निवडणुकीसाठी मतदान होऊ होऊन निकाल लागणे आवश्यक आहे. निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसांनी नवीन विधानसभा गठीत करावी लागते. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये घडलेल्या नाट्यमय राजकीय आणि पक्षफुटीनंतर संपूर्ण राजकीय गणिते बदलली आहेत. यामुळे निवडणुकीतील विजयाबाबत दावे प्रतिदावे होत आहेत. अशा प्रकारच्या बातम्या प्रसारित होत आहे. मोठी बातमी, आचार संहिता तेरा ऑक्टोबरपासून राज्यात लागू होणार. अजूनही आपण चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन latest update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.